गरोदरपणात बाळाला रक्तपुरवठा नीट होत नाही हे तुम्ही ऐकलं असेल तुमच्या डॉक्टरकडून. जेव्हा डॉक्टर सोनोग्राफी करतात किंवा जेव्हा तुम्ही गायनॅककडे जाता तेव्हा तुमच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की युटेराईन रेझिस्टन्स आहे. युजली तो रेझिस्टन्स एकच्या आतमध्ये लागतो, पण जो जर एकपेक्षा जास्त असेल तर डॉक्टर तुम्हाला सांगतात की बाळाला रक्तपुरवठा नीट होत नाही म्हणून तुम्ही व्यायाम केला पाहिजे. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाच व्यायाम शिकणार आहे. जर तुमच्या बाळाला नीट रक्तपुरवठा होत नसेल तर तुम्ही हे व्यायाम नक्कीच करायची गरज आहे. बाय the way, जर रक्तपुरवठा नीट होत असेल तर तुम्हाला रेग्युलरली व्यायाम करायची गरज आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी आठ ते नऊ आणि रविवारी सकाळी मेडिटेशन. जर तुम्हाला आमच्याबरोबर व्यायाम करायचे असतील तर प्लीज व्हिजिट करा W W W dot My Dvija dot com आणि स्वतःची व्यायामाची जर्नी सुरू करा. चला सुरू करूयात. पहिला आणि महत्त्वाचा व्यायाम, तुम्ही तुमच्या टोजवरती यायचं आहे आणि खाली जायचं आहे. तुमचा कितवा महिना आहे प्रेग्नन्सीचा? तिसरा, चौथा, पाचवा, तरी पण तुम्ही हे व्यायाम अगदी आरामात करू शकता. दोन, तीन. या व्यायामाने काय होतं, तुमच्या खालच्या पायांकडे, पोटरीकडे रक्तपुरवठा वाढतोय, त्यामुळे ऑटोमॅटिकली तो युट्रस थ्रूच जाणार आहे. चार, पाच, अजून पाच काउंट, पाच, चार, तीन, दोन आणि एक. Very good. Next व्यायामासाठी दोन्ही पायात अंतर घ्यायचं आहे. आपल्याला हिप्सने बाराखडीतले कोणतेही पाच अक्षर ड्रॉ करायचे आहेत. क, ख, ग, घ, ग असं पण चालेल, ओके, किंवा अ, आ, इ, ई असं पण चालेल. तर मी आत्तासाठी अ ड्रॉ करते. सो अ जमिनीवरती मी लिहितीये हिप्सने. ओके, तुम्हाला कळतंय का हिप्स म्हणजे पेन्सिल? मी आता क लिहिते बघा. एक सरळ रेघ मारली, मग सर्कल, मग इकडे क. कळलं? आता आपण ख लिहूयात. र, अर्धा सर्कल, सरळ लाईन आणि वरती आडवी लाईन. व्हेरी गुड. हसायला येतं, हसत हसत करा. ग, व्हेरी गुड. घ, सुपर्ब. आडवी लाईन. क, ख, ग, घ, घ. Very good. आता आपण इंग्लिशमधले पहिले पाच लेटर लिहिणार आहे. ठीक आहे, चला लिहा हिप्सने. A, very good. B, very good. C, super. D, सरळ लाईन. ई, F G टुडुम आडवी लाईन, एच ओ आ सुपर. आता आपल्याला स्मॉल लेटरमधले पाच लेटर लिहायचे आहेत. आता मी जी पर्यंत आलोय, नाही एच पर्यंत आलोय, पण एचच्या पुढचे स्मॉल लेटर लिहात. I, वरचा डॉट कसा द्यायचा? ओके, जे के एल एम. हसायला येतं ना, खूप छान वाटतं तुम्ही व्यायाम केल्यानंतर. एन ओ. इनफॅक्ट तुमच्याही कोणी जर रेग्युलर व्यायाम करणार असेल तर तुम्ही ए टू झेड कॅपिटल आणि ए टू झेड स्मॉल पण दररोजसाठी लिहू शकता. पुढचा व्यायाम अतिशय महत्त्वाचा. दोन्ही पायात अंतर वाढवा. गरोदरपणात असं म्हणलं जातं बेंड नाही व्हायचं, पण तसं काही नाही आहे. बेसिक बेंडिंग आणि बेसिक पोझिशनिंग तुम्ही केलंच पाहिजे, म्हणजेच ह्या भागाचा रक्तपुरवठा वाढणार आहे. सो दोन्ही हात वरती घ्या, उजवा हात डाव्या पायाकडे, एक वरती, दोन वरती, तीन वरती, चार वरती, पाच वरती, सहा वरती, सात वरती, आठ वरती, नऊ वरती, दहा वरती. Very good, relax. मस्त. तीन व्यायाम आपण उभं राहून केलेत. आता आपण एक व्यायाम कॅमल अँड कॅट म्हणजे मांजरासनमध्ये करणार आहे आणि एक व्यायाम आपण झोपून करणार आहे. चला, कॅमल अँड कॅट किंवा मांजरासनची पोझिशन घ्या. घेतली. आता आपल्याला इथला रक्तपुरवठा वाढवायचा आहे, बरोबर, खालच्या भागाचा. तर आपण त्यासाठी काय करणार आहे, आपण टिल्ट करणार आहे, म्हणजे हिप्स बाहेर काढायचे, आतमध्ये घ्यायचे, हिप्स बाहेर काढायचे, आतमध्ये घ्यायचे. मी हिप्सला असं बाहेर काढतीये, आतमध्ये घेते. ओके, चला करा एकत्र, बाहेर, आतमध्ये घ्या, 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 बाहेर, आतमध्ये घ्या. अजून दोनदा चला, बाहेर, आतमध्ये घ्या, बाहेर, आतमध्ये घ्या. Very good. चला रिलॅक्स करायचंय. उफ, आरामात. दोन्ही गुडघ्यात खूप अंतर घेऊन मग फॉरवर्ड बेंड, आरामात रिलॅक्स कर.
हा व्यायाम नाही आहे, आपण व्यायाम याच्या पुढे करणार आहे. अजून एक व्यायाम करायचा आहे. रिलॅक्स. खूप सावकाश उठा. तुम्हाला माहिती आहे, आम्ही जेव्हा व्यायाम घेतो सकाळी सोमवार बुधवार प्रेग्नन्सी फिटनेसमध्ये, तेव्हा आपण dance, pilates, core, weight training, प्राणायाम सगळं घेतो, कारण हे सगळ्या गोष्टींना खूप महत्त्वाच्या आहेत. प्रेग्नन्सीमध्ये ना नुसतं बाळासाठी आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी काही करण्यापेक्षा अशा गोष्टी करा जेणेकरून तुम्हाला कॉन्फिडन्स वाटेल की मस्त माझी बॉडी तयार आहे प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीसाठी. That's very very important. चला एक शेवटचा व्यायाम आपल्याला करायचा आहे. मस्त पाठीवरती झोपायचं आहे, हात साईडला ठेवायचा आहे. आता आपल्याला कंबर उचलायची. ओके, चला उचला. Very good. One two three four आणि फाय. सावकाश खाली ठेवा. सुपर. चला परत एकदा उचला. पाच वेळा करायचं आहे. वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. रिलॅक्स. अशा किती वेळा व्यायाम करायला पाहिजे? Third time. Ideally सगळे एक्सरसाइजेस तुम्ही सकाळ संध्याकाळ केले पाहिजे, कारण त्याने तुम्हाला खूप जास्त मदत होणार आहे युट्रसला ब्लड सप्लाय वाढवण्यासाठी. तुमच्याही कोणी जर प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल ना, तरी पण हा व्यायाम तुमच्या खूप जास्त कामाचा आहे. कारण काय होतं माहिती आहे का, युट्रसला ब्लड सप्लाय वाढला ना की तुमची कन्सिव्हिंग प्रोसेस खूप चांगली होते. इनफॅक्ट तुम्ही डॉक्टरकडून एखादी ट्रीटमेंट घेत असाल तरी हे व्यायाम तुमच्यासाठी खूप जास्त चांगले. One two three four and five. Relax yourself. आरामात सावकाश दोन्ही हात पोटावरती ठेवा. रिलॅक्स करा. आरामात श्वास घेऊन सोडायचा आहे. Very good. Just relax. आरामात श्वास घेऊन सोडा. रिलॅक्स. परत एकदा सावकाश उठून बसायचं आहे. गरोदरपणात व्यायाम केला आणि तो प्राणायामाने एंड नाही केला तर चालू नाही शकत की नाही आपल्याला. म्हणून रक्तपुरवठा वाढवण्यासाठी एक खूप छान प्राणायाम आहे जे आपण केलं पाहिजे. सो पहिली जी दोन बोटं आहेत त्याला फोल्ड करा, शेवटची दोन बोटं आणि अंगठ्याचा वापर करायचा आहे. नाडी शोधन प्राणायाम करायचा आहे, पण थोडंसं व्हेरिएशन याला. डोळे बंद करा. उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद, डावीकडून श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, थांबायचंय. आता उजवीकडून सोडा, उजवी बंद, उजवीकडून घ्या, उजवी बंद, डावीकडून सोडा, डावी बंद, डावीकडून घ्या, डावी बंद, उजवीकडून सोडा. उजवी बंद, उजवीकडून घ्या. उजवी बंद, डावीकडून सोडा. रिलॅक्स, डोळे बंद. आरामात श्वास घेऊन सोडायचा. तुम्ही एकटे व्यायाम करा, तुम्ही कोणाबरोबर व्यायाम करा, सर्वात महत्त्वाचं आहे की व्यायाम करताना तुम्हाला येणारी मजा आणि भेटणारी पॉझिटिव्हिटी ही खूप जास्त महत्त्वाची असते. एक दीर्घ श्वास घेऊन सोडायचा आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवरती रब करा, डोळ्यावरती ठेवा आणि मग डोळे उघडा. तुमच्याही कोणाला माझ्याकडून गर्भसंस्कार शिकायचं आहे, labour preparation, breast feeding, baby care, post delivery care आणि रेग्युलरचा व्यायाम, हे सगळं शिकायचं आहे, या W W W dot My Dvija dot कॉमवरती आपण कपल सेशन घेतो, फॅमिली सेशन घेतो, सासू मम्मी ह्या लोकांना आपण ट्रेन करतो आणि तुमचा रेग्युलर व्यायाम आणि फिटनेस पण घेतो. लक्षात ठेवा, योग्य तयारी म्हणजे योग्य रिझल्ट आणि योग्य रिझल्ट म्हणजे योग्य फ्युचर. म्हणून प्रेग्नन्सी ही खूप महत्त्वाची फेज आहे आणि आपणही तशी व्यवस्थित जगलीच पाहिजे. Thank you so much. Have a great time. Bye bye.